जय शिवराय शेतकरी बंधूंनो, मी आपला शेतकरी मित्र S KUMAR. आज आपण हा शेणखताच्या ढिगावरती आलो आहोत. याला उखरडा सुद्धा म्हटलं जातं. तर शेतकरी बंधूंनो, शेणखत शेतामध्ये टाकल्यानंतर खूप काही शेतकऱ्यांचा समज असतो की आम्ही शेणखत टाकलं आणि जास्त शेणखत वापरल्यामुळं आमच्या शेतामध्ये मर लागली, उन्नी लागली किंवा झाडं बसतात. खूप काही शेतकऱ्यांचा असा गैरसमज असतो. शेतकरी बंधूंनो, शेणखत तुम्ही कुजलेलं टाकता की सडलेलं टाकता हेच महत्त्वाचं आहे. कारण की शेणखताचे जर आपण असे मोठाले हे जर टाकलं तर त्या ठिकाणी आपलं शेणखत जमिनीमध्ये अर्धवट कुजलेलं असतं. जसं आपण अर्धवट शिजलेलं अन्न खाल्ल्यानंतर आपल्याला पचन होत नाही, तसंच पिकालासुद्धा तुम्ही जर अर्धवट शेणखत कुजलेलं टाकलं असलं तर तुमच्या शेतामध्ये 100% बुरशी लागणार, पिकाची मर होणार, विल्टिंग सुरू होणार. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, तुम्हाला त्यासाठी कुजलेलं 100% शेणखत टाकायचं आहे. आणि शेणखत कुजण्यासाठी आपल्याला पाटील बायोटेकचं हे डिकम्पोस्ट नावाचं प्रोडक्ट आहे. याचा डिकम्पोस्ट हे जमिनीमधील जे काय सूक्ष्मजीव असेल, सध्याच्या घडीला आपण रासायनिक बुरशीनाशकांचा अतिरेक वापर केल्यामुळं जमिनीमधील सूक्ष्मजीवाणूंची संख्या कमी झाली. आपण त्यासोबतच जीवाणूनाशकसुद्धा मोठ्या प्रमाणात वापरतो आणि संख्या कमी झाल्यामुळं शेणखत शेतामध्ये टाकल्यानंतर पूर्वी शेतात जे काय काडी कचरा असेल, पालापाचोळा असेल तो आपोआप कुजायचा. पण आता अतिरेक बुरशीनाशकामुळं जमिनीतील जे काय सूक्ष्मजीवांची संख्या कमी झाल्यामुळं जमिनीतील सेंद्रिय घटक कुजत नाही आणि न कुजल्यामुळं त्या ठिकाणी आपल्याला ज्यावेळेस अतिरिक्त पाऊस होईल किंवा ओलावा जास्त दिवस टिकून राहील त्या ठिकाणी त्याच्यामध्ये हानिकारक बुरशीची उत्पत्ती होती. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, शेणखत हे 100% आपल्याला कुजवण्यासाठी आपण पाटील बायोटेकचं हे डिकम्पोस्ट नावाचं प्रोडक्ट आहे. याचा जर वापर केला तर हे 100% शेणखत एका महिन्यामध्ये पूर्ण कुजून जाईल. त्यासोबतच शेतकरी बंधूंनो, शेणखतामधील जे काय हानिकारक बुरशी असेल त्यासाठी आपल्याला ट्रायकोडर्मा ह्या मित्रबुरशीचा वापर करायचा आहे. कारण की ही मित्रबुरशी जे काय हानिकारक बुरशी असेल त्यावर नियंत्रण करून, त्यावर उपजीविका करून त्या बुरशीला 100% कंट्रोल करायचं काम करतं. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, शेणखत कुजवण्यासाठी 100% डिकम्पोस्ट आणि याचा वापर केल्यानंतर शेतामध्ये जर 100% कुजलेलं खत टाकलं तर जमिनीमध्ये आपण जे काय रासायनिक खतं देतो, रासायनिक खतं दिल्यानंतर ते पिकाला उपलब्ध करून देणारे जे काय Azotobacter, Azospirillum, Rhizobium, PHB, KMB हे ज्या बॅक्टेरिया आहेत तर ह्या पिकाला जे खत असेल ते ज्या पाहिजे त्या रासायनिक स्वरूपात उपलब्ध करून देण्याचं काम करतात. त्यासाठी शेतकरी बंधूंनो, आपण नेहमी आपल्याला सांगतो की शेतकरी बंधूंनो, शेणखत हे पिकाचं खाद्य नसून ते मातीचं खाद्य आहे. कारण की जमिनीमधील सूक्ष्मजीवाणूंची संख्या वाढवण्यासाठी आपल्याला शेणखताचा अतिरिक्त जास्त वापर करणं गरजेचं आहे. कारण की रासायनिक खतं उपलब्ध करून देण्याचं काम हे सूक्ष्मजीव करत राहतात आणि ते शेणखतामध्ये असतात. शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी तुम्ही बघू शकता यांचं कुजलेलं शेणखत आहे.